महेश्वरी आर्ट कॉटनपैकी एक दुसरा प्रकार, ही वेगळी डिझाईन आहे. रेशीमचं काम आहे ना, जरीचा ह्याच्यात काम काही नाही आहे, फुल रेशीम काम आहे या साडीवर, बघू शकता. प्लेन साडी येणार आणि ह्याचा पल्लू आहे असा आणि ह्याला दोन्ही साईडला बॉर्डर आहे मोठी, स्कर्ट बॉर्डर ज्याला म्हणतो आपण, ते दोन्ही साईडला तुम्ही दोन्ही साईडनं ही साडी नेसू शकता. ही साडी सणासुदीला नेसायला, ज्यांना जास्त काम नको आहे साडीवर, ते एकदम सुटेबल पॅटर्न आहे त्यांच्यासाठी. सणासुदीला नेसायला, ऑफिस वेअर एकदम बेस्ट निवडक पॅटर्न बघू शकता. प्लेन साडी येणार, काठ वेगळे आहे त्याचे, टेम्पल काठ येणार, खूप सुंदर काठ आहे. पूर्ण संपूर्ण साडी प्लेन येते आणि ह्याला ब्लाऊजची स्टाईल वेगळी आहे. हा असा ह्याला लायनिंग ब्लाऊज येणार, चिट ब्लाऊज. याची किंमत आहे फक्त 1800. आता आपण ह्यातले कलर्स बघू. लास्ट सीझनला पण ह्यातले कलर्स होते, हे आता परत रिस्टॉक झालेत. हा मस्त असा चिंतामणी कलर, ह्याच्यावर तुम्ही ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी घाला, बास होते. हा मरून कलर, रेडिश मरून. हा ब्लू माझा फेवरेट आहे, नेव्ही ब्लू. आणि हा ग्रीन.